लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदलगा येथील नगर परिषदेच्या वतीनं मतदान जनजागृती अभियान रॅली संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री हुसामाउद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती अभियान ही रॅली काढण्यात आली. चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रक्रियेला आता नुकताच प्रारंभ झाला आहे. त्यामुळे केंद्रीय व राज्यस्तरीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार मतदारांमध्ये जनजागृती अभियान व मतदानाचं महत्त्व या अभियानांतर्गत मतदारांचं प्रबोधन करण्यात येत आहे. प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे. रॅलीत वृद्ध असो की जवान, अवश्य करा मतदान, आपल्या मतामुळे लोकशाहीचा होणार सन्मान, अवश्य करा मतदान अशा घोषणा देण्यात आल्या. शहरात नगरपरिषदेच्या परिक्षेत्रातील प्रशालेच्या प्रांगणात निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर सर्वांना सामूहिक प्रतिज्ञा देण्यात आली. ही प्रतिज्ञा श्री अनिल कुमार डेक्कणवर यांनी सर्वांना दिली. अधिकारी व नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पदयात्रा काढून शहरातील मतदारांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली. कर्मचाऱ्यांनी आपल्या मतामुळे होणार लोकशाहीचा सन्मान, अवश्य करा मतदान अशा विविध घोषणा देत मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. या दरम्यान शहरातील परिक्षेत्राच्या कक्षेत येणाऱ्या अनेक प्रशालेच्या ठिकाणी मतदान करण्यासंदर्भात जनजागृती म्हणून सामुदायिक शपथ घेण्यात आली. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान हे पवित्र कर्तव्य समजून आपण जबाबदारीनं मतदान करण्याचा यावेळी निश्चय करण्यात आला. या उपक्रमात नगरपालिकेचे मुख्याधिकारी उसामाउद्दीन यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी संजू गुडे, health inspector P B Gardal, Krishna Bagdi, Kumar Swami, Rupesh Karangale, Anil Kumar Dekanwar, शहरातील सर्व अंगणवाडी कार्यकर्त्या त्याचप्रमाणे आशा कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्याचबरोबर विविध शासकीय विभागाचे अधिकारी व सहाय्यक कर्मचारी सलीम संधी व अकबर संधी या जनजागृती अभियानामध्ये सहभागी झाले. सदलगा शहर प्रतिनिधी यांना.